सकाळचा नाश्ता म्हणलं की टेन्शन असतं, काय बनावं आणि ते पण झटपट व्हायला हवंय. आणि पोहे उपमा खाऊन तर कंटाळा आलाय, त्याच पोहे आणि उपम्यापासून एकदम भन्नाट चवीचा नाश्ता आज बनवूयात. करायला खूप सोपा, झटपट तयार होतो. फक्त 10 मिनिटांमध्ये हा नाश्ता तयार होतो. खूप सोपा आहे करायला, एकदम मऊ लुसलुशीत आणि स्पंज असा झालेला आहे. बघू शकता तुम्ही, दिसतानाच तुम्हाला कळत असेल किती मऊ लुसलुशीत आहे हा. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे मी घेतलेले आहे एक वाटी भरून पोहे. पोहे कोणते पण घेऊ शकता तुम्ही, जाड पातळ कसेही पोहे चालतील. याला आपला 5 मिनिटं भिजवायचा आहे. त्यानंतर एक वाटीसाठी आपण अर्धी वाटी, त्याच वाटीने अर्धी वाटी इथे रवा घेतलेला आहे. इथे रवा मी बारीक घेतला, तुम्ही जाड घेतला तरी पण चालेल. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि यात पाणी टाकून 5 मिनिटांसाठी भिजवायचं आहे. खूप सोपा आहे करायला, झटपट तयार होतो. मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, सकाळचा नाश्ता म्हणून सुद्धा तुम्ही खाऊ शकता. खूपच टेस्टी असा भन्नाट चवीचा हा नाश्ता तयार होतो, एकदा बनवून तर बघा. त्यानंतर यातलं पाणी काढून टाकलं आणि यामध्ये अर्धा तांब्या पाणी टाकून आता हे 5 मिनिटांसाठी ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर एक बटाटा घ्यायचा, याला स्वच्छ धुवून घ्यायचं, वरचे सालं काढून घ्यायचे. तर हे आता 5 मिनिटांनंतर अशा प्रकारे आपलं सेट झालेलं आहे छानपैकी. तर याला आता आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊ. यामध्ये पाणी घालायची अजिबात गरज नाही. जे पाणी आपण भिजवत घालण्यासाठी घातलेलं होतं तेच पाणी थोडं थोडं घ्यायचं आणि अशा प्रकारे पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर इथे मी सगळं वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. यामध्ये बिलकुल पाणी घातलेलं नाही. जेवढं पोहे आणि रव्यासाठी भिजवण्यासाठी पाणी घातलं होतं तेवढंच पाणी मी यामध्ये वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे पीठ जे आहे ते हवं आहे. यामध्ये आपण दही घालणार नाही, फक्त चवीनुसार मीठ टाकायचं आणि मिक्स करून घ्यायचं. आणि जो बटाटा आपण स्वच्छ धुवून सालं काढून घेतलेला आहे तो यामध्ये आता किसून घालायचा आहे. खूपच टेस्टी हा नाश्ता तयार होतो. तर अशा प्रकारे पीठ हवं आहे. त्यानंतर एक बटाटा यामध्ये किसून घातलेला आहे. बटाटा किसून घातल्यावरती सगळं मिक्स करून घ्यायचं आणि आता याला ठेवायची सुद्धा गरज नाही, लगेच तुम्ही डोसे तयार करायला घेऊ शकता. तुम्ही याला डोसा म्हणू शकता, स्पंज डोसा म्हणू शकता, पोह्यांचा डोसा म्हणू शकता, सेट डोसा म्हणू शकता. खूपच छान असा चवीला होतो, नक्की बनवून बघा. तर इथे एक तवा ठेवून घेतला गॅसवरती, त्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि कांदा कट करून घेतलेला आहे. कांद्याने अशा प्रकारे सगळीकडे पांगून घेतलेला आहे तेल. त्यानंतर तवा जर जास्त तापलेला असेल तर यावरती थोडंसं पाणी शिंपडायचं, त्यामुळे आपले डोसे जे आहे ते झटपट निघतात. एकदम इन्स्टंट हे डोसे तयार होतात. खूप मऊ आणि जाळीदार असतात, खायला खूपच सुपर टेस्टी असतात. एकदा नक्की बनवून बघा या पद्धतीने. त्यानंतर थोडासा पाण्याचा शिपका मारून घेतला आणि लगेचच यावरती जे मिश्रण तयार करून घेतलेलं होतं ते टाकून घ्यायचं.
तर आंबोळीसुद्धा म्हणू शकता, कारण आंबोळीसारखं सुद्धा चव थोडीफार याची लागते. खूपच टेस्टी असा हा नाश्ता आहे. मुलंसुद्धा आवडीने खातील, टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, सकाळच्या नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही असा नाश्ता करू शकता. तर इथे मी टाकून घेतलं मिश्रण 2 पळ्या आणि अशा प्रकारे पळीच्या सहाय्याने थोडंसं पांगून घेतलेलं आहे. आता कमी गॅस ठेवायचा, थोडा वेळ आपला हे भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर झाकण ठेवून घ्या. वाफ कोंडले की डोसा छान सेट होतो आणि छान भाजला जातो. तर इथे 2 मिनिटानंतर मी काढून बघितलं तर बघू शकता एकदम सिल्की सिल्की झालेला आहे आणि सहज उलटला जातो. तर एका साईडने भाजून घ्यायचा थोडासा, दुसऱ्या साईडने सुद्धा आपण भाजून घेऊयात. तुम्ही जर नाही भाजला तर दुसऱ्या साईडने तरी पण चालेल, कारण छान अशी उकड आलेली आहे आपली एका साईडने आणि छान असा झालेला आहे. एकदम मऊ लुसलुशीत हे डोसे तयार होतात. तर बघू शकता थोडंसं मोकळ्या कडा करून घ्यायच्या आणि परत दुसऱ्याही साईडने याला पलटून घेऊयात. तेलसुद्धा इथे कमी वापरायचं, तेलाचा मी अगदी कमी वापर केलेला आहे. एकदम थोडंसं 2-3 थेंब तेल टाकून घेतलेलं आहे फक्त. त्यानंतर दोन्ही साईडने छान असा डोसा मी भाजून घेणार आहे. एकदम मऊ लुसलुशीत झालेला आहे. तर बघू शकता जाळीसुद्धा पडलेली आहे एका साईडने, मस्त झालेले आहे डोसे, खायला तेवढेच टेस्टी होतात. तर बघू शकता आपला इथे एक भाजून तयार झालेला आहे. मी दुसरासुद्धा तुम्हाला भाजून दाखवते. खूपच असा मस्त असा हेल्दी नाश्ता तयार होतो. रवा आणि उपमा खाऊन कंटाळला असताल तर या पद्धतीने एकदा बनवून बघा. त्यानंतर काढून घेतला दुसरासुद्धा, थोडंसं तेल टाकायचं 2-3 थेंब आणि यावरती परत डोस्याचं बॅटर टाकून थोडंसं पांगून घ्यायचं. तर खूपच मस्त असा डोसा तयार झालेला आहे. दुसरासुद्धा मी टाकून घेतलं आणि अशा प्रकारे पांगून घेतलेला आहे. आता पुन्हा तीच प्रोसेस, यावरती थोडा वेळ 2-3 मिनटं झाकण ठेवायचं कमी गॅसवरती. तुम्ही यामध्ये लोणी किंवा बटरसुद्धा टाकू शकता, एकदम छान चवीला लागतो. त्यानंतर झाकण ठेवून घेतलं, 2 मिनिटानंतर झाकण काढून बघितलंय. आता पुन्हा आपण याला पलटून घेऊयात. तर सकाळी खूप घाई असते आणि रोजच काय नाश्त्याला करावं, त्यासाठी हा भन्नाट पर्याय आहे. तर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्कीच एक लाईक करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीसुद्धा या पद्धतीने सकाळचा नाश्ता नक्की बनवून बघा. तर हा आपला दुसरासुद्धा इथे तयार झालेला आहे. यासोबत सुक्या नारळाची आणि कढीपत्ता कोथिंबीर चटणी. तर इथे दुसरासुद्धा तयार झालेला आहे. तर चला प्लेटमध्ये घेऊयात. तर बघू शकता किती मऊ लुसलुशीत झालेला आहे. किती त्याला दाबलं तरी पण एकदम छान जसा आहे तसाच राहतो, एकदम सॉफ्ट असा आहे. यामध्ये आपण कशाचाही वापर केला नाही, इनोसुद्धा टाकलेला नाही यामध्ये किंवा सोडासुद्धा टाकलेला नाही, तरीसुद्धा छान असे आपले हे डोसे सेट डोसे तयार झालेले आहेत पोहे रव्यापासून. तर बघू शकता 2 आपण इथे करून घेतलेले आहे. त्यासोबत मस्त अशी चटणी, खोबरा कोथिंबीर कढीपत्त्याची चटणी बनवलेली आहे. चटणीसुद्धा भन्नाट चवीची आहे. तर तुम्ही चटणी तुमच्या पद्धतीने बनवू शकता किंवा तुम्हाला ही रेसिपी पाहिजे असेल तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. तर चटणी घेतली मस्त डोसे, खूपच छान असा नाश्ता तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की एकदा बनवून बघा. तर बघू शकता, तुम्हाला तोडूनसुद्धा दाखवते मी, खूपच मऊ लुसलुशीत आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने बनवून बघा आणि चला तर मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.